हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. स्वागत आहे माझ्या चॅनलवर Marathi vlogger radhikaमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? स्वामी तुमची सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करो. आता मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर सुरू करूया आपण रेसिपी.
त्यासाठी एक कांदा घेतलाय.
2 टोमॅटो घेतले, 1 मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि 2 अंडी. 2 अंड्यांचीच भुर्जी करायची आपल्याला, त्यामुळे फक्त मी टोमॅटो जास्त घेते. काही जण माहीत नाही कसे करतात, प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतात. तर मी टोमॅटो जास्त घेते कारण का ते थोडंसं एकजीव होऊन येईल. आणि मी टोमॅटो चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे, कारण का एकदम बारीक बारीक करून घ्यायचं आहे म्हणून, म्हणजे ते एकजीव होऊन येतो. तर चला सुरू करूया रेसिपीला. इथे मी कढई तापवून आहे चांगली. मिरची, एकच मिरची घेतली कारण का कबीर आहे, आणि थोडीशी कोथिंबीर मी चांगलं टाकते याच्यामध्ये. आणि तुम्ही मला तसं मी ताटावर का चॉप करते, तर मला ताटाची एवढी सवय झाली आहे की मला ताटावर बरं पडतं आणि आता ही जी भांडी तुम्ही म्हणत असाल की ही भांडी वेगळी घेतली पाहिजे, असं बरेच जण कमेंट करतात. प्रत्येकाचे कमेंट म्हणजे बऱ्याच जणांना असतात की तुम्ही भांडी वेगळी घेतली पाहिजे वगैरे. तर मी घेणार आहे, पण सध्या माझं कसं आहे, मी स्वतःशी ठरवलंय जेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज होईल मी भांडी घेणार आणि माझ्या किचनमध्ये बऱ्याच काही गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहे, ज्या घेतल्यानंतर मी तुमच्याबरोबर पण एक्सप्लोअर करणार त्या गोष्टी. पण माझं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर मी त्या सगळ्या गोष्टी करणार आहे असं मी ठरवलंय. आणि म्हणतात ना, कुठली गोष्ट ठरवली ना तर पुरी कायनात उसे पुरी करने में लग जाती, असं शाहरुख खानचा डायलॉग आहे, मला माहितीच असेल. सो मी पण त्या वाक्यावर ठाम आहे. तो मला पूर्ण खात्री, तुमचा जर साथ राहिला, तुमची जर सपोर्ट राहिला तुमचा, तर मी नक्कीच माझं चॅनल मॉनिटाईज होईल, माझं चॅनल ग्रो होईल. तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बरं, इथे मी कांद्यामध्येच मीठ टाकणार आहे. इथे मी कांद्यामध्येच थोडं मीठ टाकून घेणार आहे. तुम्ही सुद्धा भुर्जी अशा प्रकारे करतात का तुमची दुसरी पद्धत आहे, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला भुर्जी आवडते. ॲक्च्युली कबीरला आवडत नाही, तो नाक मुरडणार आहे, पण आता मला संध्याकाळी सोड्यांचं कालवण करायचं आहे म्हणून म्हटलं आता आपण 2 अंड्यांची भुर्जी करू, आम्ही दोघंच आहोत. तर आमटी भात आणि चपात्या झाल्यात माझ्या, आता फक्त भुर्जी करायची. भुर्जी झाल्यानंतर त्याला घ्यायला जाईल. माझा कांदा चांगला परतून होणार आहे. आता मी टोमॅटो जे चॉपरमध्ये करून घेतले ते टाकणार आहे. त्यामुळे माझं चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत तरी ह्याच भांड्यांसोबत तुम्हाला, म्हणजे हीच भांडी तुम्हाला बघायला मिळतील, त्याबद्दल सॉरी. पण काही गोष्टी आपण जेव्हा स्वतःशी ठरवतो ना, तेव्हा म्हणतात ना सगळ्या गोष्टी पूर्ण, त्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी आपलं जे पूर्ण वातावरण आहे ते तयार होतं. म्हणून मी आता माझ्या स्वतःशी असंच ठरवलंय, जोपर्यंत चॅनल मॉनिटाईज होणार नाही तोपर्यंत मी काही खर्च करणार नाहीये किचनच्या बाबतीमध्ये. आणि जेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज होईल मी बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत मला.
आणि मला माहिती आहे तुमचा सपोर्ट असला की मी नक्की पुढे जाणार, माझं चॅनल ग्रो होणार. आणि त्याचा टोमॅटो घातलं, बघा कसं एकजीव झालंय, है ना. नाही तर पण ते टोमॅटो टोमॅटो राहतात आणि मग ते एकजीव नाही होत. आता इथे कसं मस्त एकजीव झालंय बघा, बघू शकता तुम्ही इथे एकजीव झालंय सगळं. कांदा टोमॅटो मस्त एकजीव झालाय. हळद,
त्यानंतर मसाला वगैरे टाकून घ्यायचा, अंड वगैरे टाकून घ्यायचं आणि मस्त इथे बघा आपली भुर्जी अगदी कशी सुटसुटीत आणि मोकळी झाली.
किती मस्त एकजीव झालंय बघा कांदा.
जास्त इथे आपली भुर्जी तयार झालेली आहे आणि नुसती खायला पण खूप सुंदर लागते आणि चपातीबरोबर तर भारीच लागते. तुम्हीसुद्धा अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.
माझी भुर्जीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर काही याच्यात ॲड ऑन किंवा काही सांगायचं असेल तर नक्की मला कमेंट करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Marathi vlogger Radhika ला. आणि डेली व्लॉगसुद्धा येतील, मोठे व्लॉगसुद्धा येतील, पण सध्या नवीन असल्यामुळे छोटे छोटे व्लॉग्स बनवते, जसं जमेल तसं बनवते. आणि माझ्या चॅनलला खूप सारं प्रेम द्या, जेणेकरून माझं चॅनल मॉनिटाईज होईल. सो मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. चला, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye and take care. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.